श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे लहान मुलांना देण्यासाठी, टिफिनला देण्यासाठी एक पौष्टिक असा झटपट तयार होणारा पदार्थ बघणार आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा एक वाटी बेसन घेतलं आहे मी, त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे आणि त्यामध्ये एक छोट्या आकाराचं टोमॅटो बारीक चिरून घालायचं आहे. शिमला मिरची घातलेली आहे, बारीक चिरलेली मिरची घालायची आहे, किसून घेतलेलं गाजर घातलं घातलं आहे आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे बदलू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे, हळद घातली आहे अर्धा चमचा, त्यानंतर अगदी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, थोडीशी जिरे आणि धने पावडर घातली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याची छान चिला बनवायचा आहे. तर बघा इथे सगळ्या गोष्टी अशा छान मिक्स करून घ्यायच्या, थोडं थोडं पाणी घालायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी झटपट हा बेसन चिला तयार होतो. टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि लहान मुलांना प्रचंड आवडतो, एवढा छान टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने सगळं छान एकजीव झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीनं कन्सिस्टन्सी हवी आहे. त्यानंतर आपल्याला छान गॅसवर पॅन ठेवायचा किंवा तवा ठेवायचा. आता मी इथे तव्यात हे दाखवणार आहे. तुमच्याजवळ पॅन असेल, पॅनमध्ये करायचं असेल तर पॅनमध्ये केलं तरी काही हरकत नाही. छान तेलाचं कोटिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर यावर मीडियम आकाराचे बेसन चिला घालून घ्यायचे. अगदी झटपट तयार होतं, टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि एकदम पौष्टिक आहे. आपण याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे अगदी हा छान हेल्दी बेसन चिला परफेक्ट असा तयार होतो. तर बघा इथे मी मीडियम आकाराचा एक बेसन चिला घालून घेतलेला आहे. आता छान पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. त्यावर झाकण घालून घ्यायचं, म्हणजे वरच्या बाजूनेही तो छान वाफलला जातो. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने छान सुकू द्यायचा वरच्या बाजूनी, बाजूनी थोडंसं तेल घालायचं आणि कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि उलटून दुसऱ्या बाजूनीही छान भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी तव्याला चिकटलेला नाही, झटपट तयार होतो आणि फक्त उलटण्याची घाई करायची नाही. एका बाजूनी छान मस्त गोल्डन रंगावर भाजून घ्यायचा, दुसऱ्या बाजूनी छान सुकून द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट रंगावर परफेक्ट असा हा आपला बेसन चिला, vegetable besan chilla खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता बघा सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते.
छान तव्याला तेलाचं छान कोटिंग करून घ्यायचं. अगदी लोखंडी तव्यातसुद्धा तुम्ही हे आरामात करू शकता. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये सुद्धा व्यवस्थित हा बेसन चिला तयार होतो. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हव्या तेवढ्या आकाराचा तुम्ही हा बेसन चिला घालून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी एखाद मिनिटभर त्याच्यावर झाकण घे घालून द्यायचं, जेणेकरून तो वरच्या बाजूनीही छान शिजला जातो. आणि त्यानंतर एक ते साधारण दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वरची पूर्ण बाजू कोरडी झाली आहे. बाजूनी छान तेल सोडून घ्यायचं आणि उलटून दुसऱ्या बाजूनीही छान भाजायचा. रोजच्या जीवनात प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की टिफिनला काय द्यायचं काय द्यायचं, रोज रोज भाजी चपाती खाऊन मुलंसुद्धा बोर होतात. तर असं काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही त्यांना करून दिलं तर अगदी प्रेमाने ते खातात. आता हिरव्या चटणीबरोबर तुम्ही देऊ शकता, दही घालून दह्याबरोबर देऊ शकता किंवा अगदी टोमॅटो केचप बरोबरसुद्धा खूप छान लागतो. माझ्या मुलाने तर कोरडाच खाल्ला, एवढा त्याला आवडला होता. तर अशा पद्धतीने इथे इन्स्टंट तयार होणारा मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट असा बेसन चिला खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही झटपट बनवलेल्या बेसन चिलाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.